नवरा आयलाय. नवरा कोणासारखा दिसतोय बघा आमचा. बोलका आणि कमेंट करा. शुभमंगल सावधान स्वस्ती. नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुडले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे तुळशी विवाह, आज आहे पाच नोव्हेंबर. तर आज आम्ही आता संध्याकाळी तुळशी विवाह लग्न लावणार आहोत. तर त्यानिमित्ताने आम्ही आता बावला बावली बनवा लागेल, तर ती बनवून घेतो आणि संध्याकाळी त्याचं पूजन करतो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. संध्याकाळी तो आपण तुळशी विवाह कसा करतो ते तुम्हाला दाखवतोच. हे बघा, ह्या दोन काटे घेतलेत अशा, त्यांना आता दोन हात लावावे लागतील. साधा आणि सोप्पा, जास्त काही टेन्शन नाही घ्यायचं. हे बघा, हे आता असं बनवलंय, बघूया आता पुढे कसं कसं होतंय. हे चेहरा बनवलेला पण ते फेल गेला, पेनाने टिकत नाही ते, दुसरा बनवा लागेल. चल
जाऊ का मी? चालणार आहे. पण तिथे काहीच केला असता. बाबा असते तर ना. नाहीये ते आता, पण मी आहे. मी जे बोलेन तेच फायनल. मला तुझ्याशी भांडायचंच नाही, पण यावेळी मी माझा हट्ट सोडणार नाही. अरे सांग ना, हे गाढवाचे कपडे तुझ्या खोलीत कसे आले?
किरण, काय करायचं? बंटी लॉन्ड्रीवाल्याचं काय करायचं? नेहमी तो काय आहे, याला अर्थ नाहीये. सतत मोबाईलमध्ये असं तोंड खुपसून असतो तो. कोणाचे कपडे कोणाला देतो त्याचं त्याला कळत नाही. हा, इथून पुढे मी हे खपवून घेणार नाहीये, कळतं ना तुला? हो हो. मावशी, हे अं, ह्याच्या ओळखीचा आहे तो बंटी लॉन्ड्रीवाला. नेहमी असे काही ना काही घोळ घालत असतो. आता त्यांनी हे हे दिलंय. मी ना माझा एक पांढरा शर्ट त्याला दिला होता इस्त्री करण्याकरता, त्याने आता हे पांढरे कपडे दिले ड्रायव्हरचे. काय बोलायचं आता?
पण मग त्याला आता बजावून सांग, लग्नानंतर हा गोंधळ चालायचा नाही.
हम्म, त्याला चांगलंच बजावून सांगणार आहे मी आता.
हा ठीक आहे, मी स्वयंपाक करते, झालं का बोलवते.
असं आमची नवरी बाई, नवरी नवरी सुरतवरनं साडी आणले. टणन टणन टणन. अजून याचा मेकअप नाही झालाय, याचा मेकअप बाकी आहे. त्या विंचू अजून जिवंत आहे. आमचा नवरा बघा, नवरा नवरा झालाय रेडी लग्नासाठी. आणि नवरी दाखवू का? नवरी बघ कसली भारी आहे.
ए नवरी आली, नवरी नवरी. <laughs> हा हा सुकलाय आणि ती फुगले. ती जास्त जाडी झाली आणि ह्यो जास्त पातळ झालाय. याची पॅन्ट आहे का लुंगी आहे काय माहित नाही, जाऊ दे. पण आता करू सेलिब्रेशन संध्याकाळी. तर चला, मस्तच झाले आमचे नवरा नवरी.
एक मिनिट, हे काय नाही झालं. बस तिथं.
चला चला, तुळशीचा लगीन लाव आम्ही आळू. चला, आम्हाला आता तुळशीच्या लग्नांची ऑर्डर आहे, फोटोग्राफीची, फोटोची ऑर्डर आहे फोटोची. आमचे करवल्या करवले सगळे नटलेत लग्नासाठी, मस्तच तयारी करून आलेत सगळे, लग्नाला आलेत. हा पाय पडून आलाय लग्नाला. लग्नाला आलाय ना तू? हम्म. ही बाई करवली, क- करवली इकडे बघ. रांगोळी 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 अंतर बडा दे जरा. पूर्वेश, पंती लाव. ए करवली, आई आई लाजली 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 लाजली.
Happy birthday to you. Happy birthday.
हो, हे बघा इकडे आमची नवरी बाई नटले, लग्नासाठी सज्ज झाले आहे. मुहूर्त आज आहे लग्नाचा, पाच नोव्हेंबर आज लग्न होणार आहे तिचा. नवरोबा बघा, नवरोबा <laughs> नवरोबा नवरोबा हा इकडे नवरोबा. हा, इकडं नवरा नवरी आता ठेवले, त्यांची पूजा करून घेऊया आपण, नंतर मग लग्न लावूया. तिकडे जा, त्या साईडला
मम्मी कडे, मम्मी कडे.
आरक्याला ना आणू का?
दीदू, मम्मी इकडे जा.
जा.
मम्मी, फोटो बघ. दीदू, इकडे बघ.
जा. बस खाली.
हम्म.
अय्या,
इकडे तिची सावली येते त्याच्यावर.
लग्न लावशील ना तू? हा कशा तांदूळ घेऊन बा. अच्छा, शुभमंगल सावधान.
काय होतंय?
हा
चालू आई.
आता कोण दीदीला दीदी बाप्पा कर तुझे तांदूळ घे. कर बाप्पा
दे
बघा.
हॅलो,
इकडे या, इकडे.
पकड.
दिवा पाडशील तू? नाही. आई
चला आपण आता मंगलाष्टके बोलूया, जसे येतील तसे.
ये तो कुठं धागा आहे, रील आणायचा ना.
हो.
हा.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि देऊरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगळं शुभमंगल. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरवरनदी तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगळं शुभमंगळ सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरवरा धन्व चित्रा माधवरा गाव कामदुदा सुरेश्वर गजमुख रंभा दिव्यंगावता अश्व सप्त मुको विषहरिधनु शंको मृतं चाम्बुदे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनं कुर्या सदा मंगळं शुभमंगळ.
जा. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
राजा भीक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कौनी नसाख्या देजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्याची संपूर्ण म्हणे रुक्मिणी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्या सदा मंगळं शुभमंगळ. लक्ष्मी कौस्तुभ पांचजणे धनुहेर अंगीकारी श्रीहरी रंभा कुंजवर पारिजातक विसुदा देवेंद्र हे हे वारी दैत्या प्राप्ती सुराविदु विषहरा उच्चे सर्वा भास्करा धेन्यु वैद्य वधूवरासी चवदा कुर्या सदा मंगळं शुभमंगळ. लाभो संतती संपदा बधू तुम्हा लाभो तही सद्गुण साध्वी स्थिर कर्मयोगी अपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनयची गती तिथिरा करा उज्ज्वल गाग्रायस्ताश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगळम शुभमंगल. विष्णुला कमळा शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सुंदूला सरती तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैसी वधू सादरी वडी तसी हर्षी वरसा आता करा शुभमंगल. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृह्यते मधुभोजन करा अंतर पटाते धरा दुष्टान दुष्टे वधूवरा न करिता दोघे करा युगी वाजंत्रे बहुकल्पला न करे शुभमंगल सावधान. या ठिंका लग्न लागलेला आहे. इथं घाल पुरुष. चला हार घाला, नवरा नवरीने हार घालावे. अरे हार सगळा खाली गेला ना. नवऱ्याचा हार बघा का. ए नवरा आयलाय. नवरा कोणासारखा दिसतोय बघा आमचा. बोलका आणि कमेंट करा.
नवरी बघा.
नवरी आमची गोंडस आहे, गोंडस आहे नवरी.
नऊ
नवरी गोंडस आहे. नवरा नवरीला आहे राणा.
थांब रे.
ए आहेर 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 बाबा.
थांब थांब ना.
हा कसला चपाती भांडा का भाकरी भांडा आहेर. प्रेझेंट पाकिट कुठे आहे? हा ए तू काय देतोय नवरीला? स्पीकर. ए वहीमध्ये लिहून ठेवा, स्पीकर दिलंय नवरीला स्पीकर, नवऱ्याला भांडा.
नवऱ्याला स्पीकर, नवरीला भांडाय.
असा असतो का? मग फोडून का दिला तो? हा हो मंगलाष्टके जसे आले तसे बोललोय. एवढा काय जमत आपल्याला. सगळे उलटा सुलटा उलटे, इकडचा शब्द तिकडे, तिकडचा शब्द इकडे केलाय मी, समजून नाही आला.
दे ना.
आता व्हिडिओ बघितल्यावरती मला पण समजेल काय काय चुकलं ते, पण बरंच चुकलंय.
हिला दे पिऊला.
संस्कृती आपल्याला काही एवढा येत नाही. लग्न झालंय आता, आता रिसेप्शन होतो यांचं. लग्नासाठी खास चिकन बनवलंय, चिकन.
नाही.
हे त्याला प्रेझेंट काय आणलंय का पॉकेट वगैरे? नाही पॉकेट वगैरे काय नाही आणलंय, नुसतं एक स्पीकर आणि एक डब्बा पडलाय जो भाऊबीजेला पडलेला तो.
हा लागलाय ना.
सिंगर सिंगर अशोक कुर्ले एक नंबर का. चला लग्नाला आता फटाके वाजवायचे आहेत.
पण माझा पण घे.
अरे असा उभा लावायचा.
दादा दे.
अरे दे, थांब ना, व्हिडिओ चालू, थांब ना.
पुढे घरात पण
बाजलो.
असं लाव सांगतो.
चला झिगझॅग लावूया, झिगझॅग.
हा लाव लाव दीदी आता.
कुठे माझे?
पुरेश बाजलो.
हेच घे.
बाजूला बाजूला पुरेश.
साईला लाव लगेच. भिजलं पण साईला लाव लाव. अरे बस थांब आता तिकडे.
पाऊस फुटला पण पाऊस काय
हा पाऊस सुटला.
ए लांब लांब घे.
लागला.
नाही लागला. अरे काय?
बिनटोप काय तर हे बी घ्यायचंय.
ये लवकर. ही बा अर्धे.
इकडं आता, इकडं दे.
त्यानंतर फुटतील बघ लगेच.
मग ना
अरे वरती पण फिरतोय.
दुसरा पाऊस लाव पुढे, लाव लाव दुसरा पाऊस.
लाव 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 लाव. बस बस. हा. चल, उलटी करते पायाजवळ. थांब आता, नको जाऊ, थांब. सोड.
लाव ना.
तिकडं त्या बाजूला पण लाव. लाव.
तो बघ, तो पण पेटला बघ.
तुरतुरी चालूच होती बरं एक अजून.
हा.
तुरतुरी चालूच होती अजून. थांब, थांब. अशी थांब, फुटल तो.
हे उठ.
लागली लागली आग लागली लागली.
पेटते.
बोलले ना ते अजून.
ऐ, गप झालं, चल.
ए बाबा बोललेला. नऊ. चिंगारी लागली लागली.
अभी हम बजा रहे लवंगी लवंगी.
पाठवू का?
मामा बघ पहिला. नाही झालं.
लवंगी.
असे फटाके कुणीही वाजू नका.
दिवा आमचा लगेच विझतोय. पटापट पटापट पटापट.
पूर्वेश, इकडं आण. पूर्वेश.
ऍक्च्युली मलाच दम लागलं वाजून वाजून. हे बघा, भरपूर आहेत अजून. हे आहे ते वाजवल बायको, तो तिकडे वाजवतोय. बस.